दादा तुम आगे बढ़ो. मनोजदादांचं या ठिकाणी जोरदार असं स्वागत करायचंय. मनोजदादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आलेल्या ताफ्यातील गाड्यांना विनंती आहे, आपण गाड्या पुढे यायच्या आहे, कोणी या ठिकाणी गर्दी करायची नाही. त्या ठिकाणी मराठ्याचे संघर्ष योद्धे माननीय मनोजदादांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की. मनोज दादांचा टाळ्याच्या गजरात त्या ठिकाणी प्रचंड असं मोठं स्वागत झालं पाहिजे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. गर्दी करू नका, गर्दी करू नका. तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं गर्दी करू नका. आणि त्याच्या पाठी स्टेजवर आले आपण खाली बसायचंय. पाटलांच्या बरोबर ताबडतोब खाली बसायचंय, ताबडतोब खाली बसायचं म्हणजे बसायचं. छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.
सगळ्यांनी शांत खाली बसा.
या ठिकाणी जेही बांधव उपस्थित पेटवा. खाली बसायचं कबूल केलेलं आहे तुम्ही, कबूल केलं होतं का नव्हतं? मग खाली बसा, खाली बसा, खाली बसा दादांनो.
हे बघा, सत्कार पाटलांचा बुजुर्ग लोक करतायत. सगळ्यांनी टाळ्या वाजून, सगळ्यांनी टाळ्या वाजून स्वागत करायचं पाटलांचा सत्कार बघा.
चप्पल काढा. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय मराठा, एक मराठा.
एक मराठा. पण मागच्या लोकांना बघू द्या.
आपल्या सगळ्या बांधवाला जय शिवराय. आणि एका गावात बसले ते दोन्ही पण. अरे एकाच जण पाडा पाहिजे, दोन दोन कसे?
मला लय वेळ बोलता येणार नाही, खोकला येतो. आपल्याला सांतोरकर भेट द्यायला जायचं, त्यानिमित्तानं आपण सगळे जमला आणि उन्हात बसला, याचा अर्थ गुलाल 100% तुम्ही घेणार आहे. आरक्षणाला विरोध करणारा कुणी असो राज्यात त्याला सोडायचं नाही. कोणाची गय कशी अजिबात करायची नाही. मी लोकसभेला बी तेच सांगितलं तुम्हाला, ज्याला पाडायचं त्याला पाडा, ज्याला निवडून आणायचं त्याला आणा. आजही विधानसभेला सुद्धा माझं तीच भूमिका, पण लेकरं मात्र डोळ्यासमोर ठेवा, लेकरं विसरू नका. आपल्या लेकराला शेंडी तोडायची का? माझी पुन्हा पुन्हा तुम्हाला तीच विनंती आहे, आरक्षणाला विरोध करणारा या राज्यातला कोणीच राहिला नाही पाहिजे, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर. इथून यावेळेस असं पाडा ना, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरा तोडलं पाहिजे, इतकं तुटून पडायचं. परत मी असं म्हणलो का कोणाला पाडा म्हणलो का, नाव घेतलं कोणाचं? नाव कोणाचं घ्यायचं? जेव्हा माणसाचं नाव घेतल्यावर यश येतं, अतिशय पाहायचं यश नाव घ्यायचं काय? त्यामुळं हातात तुमच्या आहे दोरी, माझ्या नाही. पण या राज्यात जे त्रास आरक्षणामुळे झाला ते आरक्षण मिळवण्यासाठी विरोध करणाऱ्याला सोडू नका, बार बार तेच सांगतो. आता मात्र कस तुमचा आहे, कस तुमचा आहे. घराघरातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्रास झालेला आहे, नुसता मराठ्यांना नाही, सगळ्यांना त्रास झालेला आहे. बदला घ्यायची वेळ तुमच्या हातात आहे. राज्यातला सगळा बदला घ्या. राज्यातला या येवल्यातून महाराष्ट्रातल्या जाहीर सगळ्या बांधवांना सांगतो, बदला घ्यायची वेळ आली त्यावेळेस बदला घ्या, हातातून गेल्यावर बदला घेता येत नाही. पुन्हा तुम्ही इतक्या उन्हात जमलात त्याबद्दल तुमच्या एकजुटीला मनापासून सलाम. पुढच्या तयारीला लवकर लागा. धन्यवाद. जय श्रीराम.